सन्माननीय Balasaheb Thackeray यांच्या पुण्यतिथीनिमित्त सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची सोशल मीडिया एक्सवर पोस्ट. बघूया काय म्हटले आहे पोस्टमध्ये. Shivsena पक्षाचे संस्थापक, हिंदू हृदय सम्राट आणि माझे काका स्वर्गीय Balasaheb Thackeray यांची आज पुण्यतिथी. देशाच्या इतिहासात भाषिक अस्मितेच्या जोरावर एक प्रचंड चळवळ निर्माण करून त्यातून एक राजकीय पक्षाला जन्म देणारे बाळासाहेब आणि पुढे जातीय अस्मिता तीव्र होण्याच्या काळात आणि भारतीय जनता पक्षाच्या कमंडलवाद फोफावायच्या आधी हिंदू म्हणून अस्मिता जागी करणारे बाळासाहेब. पण म्हणून बाळासाहेबांनी हिंदूंकडे वोटबँक म्हणून नाही पाहिलं. त्यांच्यासाठी हा विषय अस्मितेचा होता. धर्माप्रतीच्या प्रेमाचा होता आणि हे करताना बाळासाहेबांनी प्रबोधनकारांकडून आलेला तर्कवाद पण सोडला नाही. बाळासाहेब हे कमालीचे हिंदुप्रेमी होते, पण म्हणून त्यांच्यातली चिकित्सक वृत्ती लोप पावली नाही. त्यामुळे बाळासाहेबांची प्रतिमा चोरून हिंदुत्वाचे वारस म्हणून मिरवणाऱ्यांची किंवा त्यावर मतं मागणाऱ्यांची गंमत वाटते. न त्यांना बाळासाहेब माहीत आहेत, न त्यांना प्रबोधनकार माहीत आहेत. अर्थातच ऐकणं आणि वाचणं यांचा दुष्काळ असल्यामुळे. त्यामुळे त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची झालेली मशागत किती समृद्ध होती या पुसटशी देखील कल्पना नाही. फक्त मतं, सत्ता मिळवणं आणि ती सत्ता मिळाल्यावर वाटेल तसं ओरबाडणं म्हणजे राजकारण हे रूढ होत असताना समाजकारण आधी आणि मग राजकारण हे आमच्या विचारात रुजवणाऱ्या बाळासाहेबांच्या स्मृतीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे विनम्र अभिवादन. Raj Thackeray.